आपल्या शहरातील ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा KB news.
शिरोळमध्ये श्वेता काळे नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार, आमदार यड्रावकर यांची घोषणा. शिरोळ पालिका निवडणूक राजर्षी शाहू आघाडीच्या माध्यमातून लढवण्याचा निर्णय. शिरोळ पालिकेत राजर्षी शाहू विकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही निवडणुकीला सामोरे जात आहोत. महायुतीतील घटक पक्षाशी चर्चा झाली असून राष्ट्रवादी अजित पवार गट, शिंदे शिवसेनेशीही चर्चा झाली असून भाजपातील काही नेत्यांशी बोलणे सुरू आहे. नगराध्यक्ष पदासाठी श्वेता दादासाहेब काळे यांना उमेदवारी दिली असल्याची माहिती आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी पत्रकार परिषदेत दिली. आमदार यड्रावकर म्हणाले, गेल्या 5 वर्षामध्ये राजर्षी शाहू आघाडीच्या माध्यमातून शिरोळमध्ये कोट्यावधी रुपयाची विकास कामे केली आहेत. गेल्या 40 वर्षामध्ये झाला नाही एवढा विकास फक्त 5 वर्षाच्या कार्यकाळात तत्कालीन नगराध्यक्ष अमरसिंह पाटील यांच्या माध्यमातून केले आहेत. केलेली कामे व यापुढे करणार असलेली कामे घेऊनच जनतेसमोर आम्ही जाणार आहोत. शिरोळ पालिकेतील सर्वच्या सर्व 20 जागेसाठी उमेदवार येणार असून नगराध्यक्ष पदासाठी श्वेता विश्वास काळे यांना उमेदवारी देत आहोत. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, राष्ट्रवादी नेते हसन मुश्रीफ, उपमुख्यमंत्री अजित पवार, शिवसेना शिंदे गटाचे खासदार धैर्यशील माने यांच्यावर चर्चा झाली आहे. भाजपच्या काही नेत्याबरोबर चर्चा सुरू आहे. लवकरच निर्णय होईल. येत्या काही काळात शिरोळ तालुक्याच्या पर्यटन विकासासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. शिरोळसारख्या ऐतिहासिक शहरात छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा नाही हे लाजिरवाणी गोष्ट आहे. त्यामुळे येत्या काळात छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा उभारणार आहे. तसेच कल्लेश्वर तलावाचा पर्यटन स्थळ म्हणून नावारूपास आणणार आहे, अशी माहिती पत्रकार परिषदेत दिली. अमरसिंह पाटील म्हणाले, गेल्या 5 वर्षात कोट्यावधी रुपयाचा निधी नगरपालिकेला मिळाला आहे. ही विकासाची घोडदौड कायम राखण्यासाठी राजर्षी शाहू विकास आघाडीच्या माध्यमातून निवडणुकीला सामोरे जाणार आहे. राजर्षी शाहू विकास आघाडी सर्व ताकदीने नगराध्यक्ष, सर्व नगरसेवक निवडून आणण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. जात पात बाजूला ठेवून केलेल्या विकास कामाचा लेखाजोखा जनतेसमोर मांडणार आहे, असेही त्यांनी सांगितले. यावेळी दादासाहेब काळे, रावसाहेब पाटील, संजय शिंदे, दिग्विजय माने, चंद्रशेखर चडमुंगे, बंटी संकपाळ यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते. केबी न्यूजसाठी शिरोळहून सुभाष गुरव.